नमस्कार, मी शामराव mokashi आणि आज आपण विरारमध्ये आहोत आणि विरारच्या जनतेला माझी एक आग्रहाची विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण ऐका आणि प्रत्येकानं शेअर करा. आपणाला इथली वाहतूक व्यवस्था, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुधारायची आहे आणि आपला गतिमान प्रवास कसा होईल, जलद गतीनं कसा होईल आणि किफायतशीर दरात कसा होईल, ह्यासाठी प्रत्येकानं आपणाला थोडी आता मेहनत करायची आहे. हे सर्व वाहतूक व्यवस्थेविषयीचे सर्व प्रस्ताव हे परिपूर्ण मंजूर झालेले आहेत आणि आता जनतेकडून उठाव करणं हे फार गरजेचं आहे. मग इथली वाहतूक व्यवस्था एकदम किफायतशीर दरात ही ठरेल आणि तुम्हाला त्याचा लवकरच रिझल्टही मिळेल. हे मात्र विरार वसई नगरपालिकेतील सर्व जनतेनं लक्षात ठेवायचं आणि आता सर्वांनी मिळून आपण काम करायचं. तर पहिलं आपल्याला आता एक काम करावं लागणार आहे की वसई विरार नगरपालिकेच्या परिवहन सेवेच्या बस वाढण्यासाठी मंत्रालयातून वगैरे सर्व ठिकाणं मंजुरी मिळालेली आहे, परंतु खालील प्रशासनाकडून त्याला गती जरा अजून आलेली नाही. तर वसई विरार नगरपालिकेतील जनतेनं एक साधं निवेदन करा की वसई विरार नगरपालिकेनं इथं 100 बस करार पद्धतीने वाढवा, मुंबईच्या धर्तीवरती त्यांचा कलर करा, मुंबईच्या धर्तीवरती त्यांचं भाडं करा आणि इथली सेवा सुधारा, असं एक तुम्ही निवेदन तयार करा आणि त्याच्याखाली तुमच्या एरियातल्या 5-50 लोकांच्या सह्या घ्या. मग तुम्ही ते महापालिका आयुक्तांना देऊ शकता, मुख्यमंत्र्यांना देऊ शकता, उपमुख्यमंत्र्यांना देऊ शकता, मुख्य सचिवांना देऊ शकता. हे आपणाला सहज सोपं हे काम आहे. म्हणजे ह्या 4 महिन्यात 5 महिन्यात इथं बस ह्या वाढतील की त्याला गती येईल. हे प्रत्येक वसई विरारच्या जनतेनं लक्षात घेतलं पाहिजे. काम करायची शासन दरबारी ही जरा पद्धत असते. म्हणजे आता हे प्रस्ताव उठलेले आहेत गेल्या अनेक वर्षापासून. मी इकडं आत्ताच तुम्हाला म्हणत नाही, पण तुम्हाला आता हे जनतेला करावं लागेल. जर अशी तुमची वसई विरारच्या नगरपालिकेतील हद्दीतील प्रवाशांची जर अशी 5-25 निवेदनं गेली तर मला वाटते 2 ते 2.5 महिन्यातच तिथली टेंडर्स निघतील आणि बसची संख्या हे निश्चित वाढेल आणि तुम्हाला किफायतशीर दरात ही सेवा मिळेल. हे प्रत्येकानं लक्षात घ्या. हा व्हिडिओ पूर्ण ऐका, प्रत्येकानं शेअर करा. आपणाला सेवा सुधारायची आहे. रिक्षावाला मीटरनं चालत नाही, रिक्षा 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 असं करण्यापेक्षा जे आपल्या हातात आहे, जे काम सहज होणार आहे, जे काम प्रोसेसमध्ये आहे, जे कामावरती काम चालू आहे, त्या कामाला आपण गती देऊन सेवा सुधारायची आहे. दुसरं, मुंबईची चलो ॲप बस याचे 2 मार्ग बोरिवली ते विरार नगरपालिकेत चालू करा. हेही काम प्रोसेसमध्ये आहे. हे तुम्ही पत्र अशाच पद्धतीने एक तयार करायचं. असे 10-12 जर तुमचे प्रस्ताव मुख्यमंत्र्यांना गेले किंवा BSTला जरी दिले तरी त्या कामाला गती येईल. हेही काम चलो ॲप बस ही आधुनिक तंत्रज्ञानावरती चालते, तिला खाली ड्रायव्हर असतो आणि तुम्हाला एक वेळ रूट दिला की तुम्ही ते ऑनलाईनच बुक केली जाते, तुमचा सीट नंबरसुद्धा त्याच्यात येतो. आणि हे दोन मार्ग चालू करावेत असं एक इथं वसई विरार नगरपालिकेतील समजा वसईला, विरारला, समजा अर्नाळ्याला ह्या तुमच्या ह्यानं आपणाला सोयीचं कसं पडेल हे मार्ग चालू झाले पाहिजेत. त्या पद्धतीनं तुम्ही तसंच निवेदन करा आणि तुम्ही मुख्यमंत्र्यांना देऊ शकता, उपमुख्यमंत्र्यांना देऊ शकता, मुख्य सचिवांना देऊ शकता, BST प्रशासनाला देऊ शकता. म्हणजे हे प्रोसेसमधलं काम आहे की ऑलरेडी बस आहे, चालू आहे, फक्त मार्ग विस्तारित करायचे आहे. चलो ॲप बस ही ठाण्यात सुद्धा विस्तारित झालेली आहे. ठाणा मार्गे म्हणजे मुलुंड ठाणा मार्गे जर ही बस वसई विरारसाठी असेही आपणाला दोन मार्ग हे चालू होतील. अशाही मार्गांची तुम्ही प्रस्ताव तयार करा, 50-50 लोकांच्या सह्या घ्या आणि तुम्ही हे द्या. दुसरा आपला एक महत्त्वाचा म्हणजे वसई विरार नगरपालिकेचं क्षेत्र ठाणा महापालिकेशी, ठाणे शहराशी हे जोडणं अत्यावश्यक आहे. आता ठाणा महापालिकेच्या परिवहन सेवेला सुद्धा वसई विरार नगरपालिकेत बस चालवण्याची परवानगी मिळालेली आहे. त्याही प्रस्तावाला परिपूर्ण मान्यता दिलेली आहे. ठाणे महापालिकेच्या AC बस ह्या सुद्धा भरपूर आलेल्या आहेत. हेही एक 5 मार्ग वसई विरार महापालिकेत चालू होणं अत्यावश्यक आहे. आणि ह्या सेवेचं तर बसचं तिकीट ज्यांचं वय 60 वर्ष पूर्ण आहे त्यांनी आधार कार्ड दावलं की 0 तिकीट आहे त्या AC बसना. आणखीन महिलांना अर्ध तिकीट आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आणि हे बस मार्ग आपणाला 5 चालू होतील, त्यालाही मंजुरी मिळालेली आहे. तर वसई विरारच्या जनतेनं आता पुढाकार घेतला पाहिजे. प्रत्येकानं आपापल्या एरियातील अशा 50-60 लोकांच्या सह्या घ्या, एक निवेदन तयार करा आणि हे सुद्धा तुम्ही तुमचं तुम्हीच 5 मार्ग सुचवा. समजा विरारला कुठं जाणार, म्हणजे ठाण्यावरनं सुटल्यावरती ती बस कशी येणार, हे तुम्ही मार्ग सुचवा. त्याच्यावरचं तात्काळ सर्वेक्षण होईल आणि ह्या 5 सेवा जरी ठाण्यावरून एक एक तासानं हे मार्ग जरी चालू झाले तरी मोठा इथं वाहतूक व्यवस्थेला चालना मिळणार आहे. हे प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. तो रिक्षावाला मीटरनं चालणार नाही, कारण त्यांची लॉबी वेगळी आहे, मीटरचा काळा बाजार आहे, ते RTOवाले पकडतील, वाहतूकवाले पकडतील, त्यांचा गोंधळ त्यांना घालून द्या.
पण सेवा सुधारणं, आपणाला किफायतशीर सेवा करणं आणि ह्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आपली जबाबदारीनं ह्या सेवा देत असतात, हे प्रत्येकानं लक्षात घ्या. हा व्हिडिओ पूर्ण ऐका, शेअर करा आणि प्रॅक्टिकली आपणाला हे काम करायचं आहे. हे मंजूर झालेले प्रस्ताव आहेत, त्याच्यामुळं गती द्यायची आहे, म्हणजे ह्याचेही रिझल्ट 2-3 महिन्यात आपणाला मिळतील. तसंच आपलं ST महामंडळ पालघर विभागाला तसं त्यांनी मान्य केलेलं आहे. हा प्रस्ताव प्रोसेसमध्ये आहे, मान्यताही आहे, फक्त गरजेनुसार आम्ही फेऱ्या वाढवू. म्हणजे ह्याला जनतेचं जर डिमांड असेल तर फेऱ्या वाढतील. म्हणजे मी बसचे मार्ग वाढवा हे ह्याच्यात मुळीच नाही. ह्या प्रस्तावात फेऱ्या वाढवता येतील, म्हणजे सकाळच्या पारी आणि संध्याकाळच्या पारी गर्दीचं टाईम येतं. आत्ता ज्या बस चालू आहेत ST महामंडळाच्या, त्यांच्या फेऱ्या वाढवा. आता तुम्ही इथून इथले स्थानिक आहात, तुम्हाला STनं प्रवास हा करावा लागतो. कुठल्या आता समजा अर्नाळा डेपोतून कुठली बस इकडं चालू असते, तिची आपणाला सकाळी आणि संध्याकाळी फेऱ्या वाढवायच्या आहेत. म्हणजे प्रत्येक मार्गावरच्या सकाळच्या 2 फेऱ्या आणि संध्याकाळच्या 2 फेऱ्या जरी गर्दीच्या टायमात वाढल्या तरी आपणाला मोठा दिलासा मिळणार आहे, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि अशा पद्धतीनं प्रत्येकानं जबाबदारीनं आणि आता पुढाकार घ्यायचा आहे प्रत्येकानं. आता ते आम्हाला नेता नाही कोण नाही, आता काय नेतागिरी वगैरे सगळं नाही. आता तो आपली सेवा आपण सुधारायची आहे, आपणाला काय गरज आहे, आपणाला आता नडतंय कुठं आणि आपली ही सेवा सुधारण कशी, हे मात्र प्रत्येकानं आता विचार केला पाहिजे. तर वसई विरार नगरपालिकेतील जनतेनं आता अशा पद्धतीनं तुम्ही मागणी करा, त्याचे तुम्हाला रिझल्ट 2-3 महिन्यातच मिळतील, हे मात्र निश्चित सत्य आहे. तर प्रत्येकानं आता कामाला लागूया. हा व्हिडिओ ऐका, प्रत्येकानं शेअर करा आणि प्रत्येकानं पेन घ्या हातात आणि प्रस्ताव तयार करा आणि त्या प्रस्तावाच्या खाली आपल्याच एरियातल्या 5-25 5-25 लोकांच्या सह्या करा. आणि आता मंत्रालयात सुद्धा तुम्हाला त्याच्यासाठी काय वेळ जाणार नाही. अर्ज करायसाठी चर्चगेटला तर आपण कामाला जात असतो तिकडं, आणि मग तिथं जनता बाहेर टपाल केंद्र आहे, मुख्य टपाल केंद्र बाहेरच आहे. बाहेरच्या बाहेर तुम्ही इन्व्हर्ट केलं तर झालं, ते प्रोसेसमध्ये येईल. आणि ठाण्याला आपण कोणी जातो त्याला सांगायचं बाबा महापालिकेत एवढं डिस्पॅच करून ओशियान, म्हणजे हे प्रस्ताव मार्गी लागतील. हे मात्र जनतेनं जर वसई विरारची नगरपालिकेतील सेवा सक्षम, गतिमान, किफायतशीर जर करायची असेल तर प्रत्येकानं आता काम करूया आणि किफायतशीर दरात सेवा घडवूया. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.